Ganpati Bappa Morya.
पडते पडते आता पडलेले आहे तिथं.
गुलाल.
भाजी एवढीशीच केली, भाजी खातात नाही वाटलं. थोडीच मीठ नाही फक्त, दुसरं काही नाही. मीठच नाही घातली मला. बस बस होती तिकडे काहीतरी घ्याय गेलो मी जरासंच. काय लढलं नाही काय त्यांच्या.
Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. आमच्या गणपती बाप्पाची पूजा अर्चना झालेली आहे. हे बघा, मी तेजस. आमच्या गणपतीची पूजा अर्चना, मूर्तीची स्थापना झाली. तुमच्या घरी कशी झाले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमच्या इथे एका दिवसाचे गणपती बाप्पा बसतात. तुमच्याकडे किती दिवसाचे बसतात काय नाही कमेंटमध्ये सांगा. हे बा आमच्या गणपतीची पूजा.
खाली.
गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमच्या घरी गणपती विराजमान झालेले आहेत. हे बघा, गणपतीची पूजा अर्चना आरती सगळं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. तुमच्या इथे गणपती बाप्पाचे स्थापना कशी झाले काय नाही सांगा. हे बघू शकता, साधे आणि सिंपल गणपती बाप्पाची पूजा. आमचे एका दिवसाचे गणपती बाप्पा आहेत. आमच्या इथे फक्त एक दिवसाचा गणपती बसतो, 11 दिवसाचा नाही. उद्या सकाळी विसर्जन होते गणपती बाप्पाचे. कमेंटमध्ये सांगा गणपती बाप्पा कसे दिसायलेत काय नाही.
ये.
तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चॅनलला नवीन असल्यास सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. Thank you so much.